हॅलो.
गोरक्षक अक्षय कांचन बोलतोय.
दादा नमस्कार. ऐका ना, मी थोडस ड्युटीवर आहे.
ऐका ना, सगळ्या कलाकारांनी तुम्हाला फोन केला, सगळ्या कलाकारांचं बघितलं मी. आता मी काय सांगतोय ते ऐका.
हा.
सगळे कलाकार कोण कोण मला कोणत्या भाषेत सांगते मला नाही माहिती, काय कितपत कारवाई करते हे पण मला नाही माहिती. पुण्यामध्ये ज्याला ज्या पोलिसाला ओळखतात त्या पोलिसाला फोन लावून विचारा अक्षय कांचन कोण आहे, तुम्हाला व्यवस्थित सांगतोय. ठीक आहे. आता त्या दिवशीपर्यंत तुमचं नाव गणेश होतं काय मुंडे, आजपासून तुमचं नाव गफ्फूर शेख आहे. ठीक आहे.
काय म्हणले?
आजपासून तुमचं नाव आम्हाला तर तुमचं नाव गफ्फूर शेख वाटतं काय, कारण लांड्यांची कसायांची गांड सांभाळणारे हरामखोर पोलीस तुम्ही. हा.
बरं दादा, मी तुम्हाला बोलतो, मी अर्जंट मध्ये
लाजा वाटत नाही. गणेश नाव आहे तुमचं, तुम्हाला लाज वाटत नाही?
प्लीज अर्जंट मध्ये आहे. मी बोलतो.
तुम्हाला सरकारी तुम्हाला नोकरी दिली, पगार कमी पडतो तुम्हाला.
302 झालेला आहे माझ्याकडे 302 झालेला आहे.
ते बोलायचं नाही, ऐका ना, मी बोलायचंय फडणवीस साहेबांना बोलतो, तुमच्या SP साहेबांना बोललोय, डीजी मॅडमला बोललोय, काय जे बोलायचं ते बोलतो, तुमचा व्यवस्थित कार्यक्रम लावतो. फक्त तुमच्यासारखं हरामखोर आहे ना, ती नोकरी गेल्यानंतर रोडला घावला ना तर रोडला नागडा करून आणणार आम्ही तुम्हाला.
मी मी
एवढं डोक्यात ठेवायचं.
नाही नाही, मी अर्ध्या तासात बोलतो.
माझा एक शब्द आहे तुम्हाला, तुम्ही घावला ना नागडा करून आणणार तुम्हाला, रोडला फिरवणार, शब्द आहे, डोक्यात ठेवायचं. जय श्री
बरं दादा, मी अर्ध्या तासात बोलतो, मला माफ करा.
मला कळलं ना आता कोण आहे मी, अर्धा तासात तुम्हाला कळून व्यवस्थित.
बरं.